तीन मे दोन हजार वीस दुपारी पाच वाजता. आज दुसऱ्या टप्प्यातल्या लॉकडाऊनचा शेवटचा दिवस. म्हणजे मी घरकोंबडा होऊन आज बेचाळीस दिवस झाले. या बेचाळीस दिवसात अनेक गोष्टी घडून गेल्या. अनेक नव्या सवयी लागल्या. अनेक रूढी बंद पडल्या. नवीन कला शिकलो. अनेक गोष्टी मी कशा करायचो याचा विसरही पडला. त्याबरोबरच राग, मोह, माया या सर्व गोष्टींवर मात करून मनावरती ताबा ठेवायला शिकलो. नाही म्हणायला एक अपवाद आहे, तो म्हणजे खाण्याचा. मला निरनिराळे पदार्थ करायला संधी मिळाल्यास आणि खायला मनापासून आवडतात. उद्या सकाळी जेवायला काय, संध्याकाळी काय मेनू आहे, असे माझे प्रश्न माझ्या मनात कायमच ठाण मांडून असतात. योग्य काळ वेळ बघून मी ते विचारतो. त्या दिवसाचं जे काही माझं भविष्य असेल त्याप्रमाणे मला पत्नीकडून उत्तरही मिळतं. निराशा झाली तर तोच प्रश्न मी दुसऱ्या दिवशी पुन्हा विचारतो. चोवीस मार्चचा दिवस अजूनही लक्षात आहे माझ्या. बरोबर चाळीस दिवसांपूर्वी लॉकडाऊन चालू होऊन दोन दिवस झाले होते. आता घराबाहेर पडायला मिळणार नाही हे नक्की. करोनाच्या धक्क्यातून बाहेर यायला मला दोन दिवस लागले. अशीच दुपारची वेळ होती. कॉफी पिता पिता मी तिला हळूच विचारलं, आज संध्याकाळच्या जेवणाचा काय प्लॅन आहे? दिवस फारसा चांगला नसल्याने लगेचच उत्तर आलं की सकाळचीच पोळी भाजी उरली आहे, तीच संपवायची. काकडी टोमॅटो कापू हवं तर. या असल्या कडक उत्तरामुळे एखादा नाउमेद झाला असता, पण मी चिवट झुंज देणारा असल्याने पुढचा प्रश्न टाकलाच. आणि मग उद्या सकाळी? उत्तर पुन्हा एकदा तसंच, पोळी भाजीच. बाहेर कुठे जाण्याचा प्रश्नच नव्हता. आपण आपलं काहीतरी करावं म्हटलं तर स्वयंपाकघरात शिरकाव करणं पण अवघड दिसत होतं. पुढे दोन तीन दिवस आमचा विक्रम वेताळाचा खेळ असाच चालू राहिला आणि अचानक तो दिवस उजाडला. मला इडलीच्या पिठाची तयारी चालू झालेली दिसली. मी काहीच विचारलं नाही बाबा. जाता येता त्या पातेल्याकडे बघत बघत जात होतो एवढंच. त्या दिवशी संध्याकाळी इडली सांबाराचा बेत झाला. स्वारी खुश. दोन इडल्या मी मटकावल्या असतील तेव्हाच आकाशवाणी झाली. आमची गृहदेवता बोलू लागली, उद्यापासून रोज सकाळी पोळी भाजी सलाड आणि संध्याकाळी रोज बरं का काहीतरी वेगळं करू, तू सांगशील तसं. माझा माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. इडलीचा घास घशातच अडकला. सांबारचा ठसका लागला. मी पाय जमिनीवर आपटून पाहिले. स्वप्नात तर नाही ना याची खात्री करून घेतली.
त्या भानगडीत माझ्या उजव्या पायाच्या करंगळीस जखम झाली, पण त्याची मला पर्वा नव्हती. माझे आनंद अश्रू मी कसे बसे रोखले आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत राहिलो. तेव्हापासून अगदी आजपर्यंत तिने दिलेलं वचन मनापासून पाळलंय. गेल्या महिन्याभरात ती अनेक वेळा म्हणाली असेल की एरवी खूप गडबड असते रे, पण आता मी घरात आहे ना. आणि रोज वेगवेगळं मी सांगीन ते पदार्थ करत राहिली, अगदी न चुकता. मला खाण्याची स्वप्न पडतात आणि मी खाल्लेला माझ्या आवडीचा पदार्थ मी कधी विसरत नाही. पोहे हे आमच्या घरात रोज बनतात, त्यामुळे मी ते पदार्थांच्या यादीत धरत नाही. गेल्या महिन्याभरातला एक एक दिवस मी आठवू लागलो. आमच्या कुटुंबाचा सगळ्यांचा आवडता पदार्थ म्हणजे वरणफळं. गरम गरम वरणफळं, त्यावर अशी भुरभुरलेली कोथिंबीर, थोडंसं साजूक तूप, थोडं लिंबू, आहा, अवर्णनीय. आमच्या घरी चार महिने राहिलेल्या अमेरिकन मुलाचाही वरणफळं हा सगळ्यात आवडता पदार्थ झाला. इतका की आमची ही जेव्हा अमेरिकेला त्याच्या घरी गेली तेव्हा तिला तो त्याने करायलाही लावला, त्याच्यासाठी आणि त्याच्या आई मामा आजीसाठी. रगडा पॅटीस माझ्या आवडीचा खास पदार्थ. चुकून जरी मी या पदार्थाचं नाव ऐकलं किंवा फोटो जरी बघितला ना, तर रगडा पॅटीस माझ्या तोंडात पडेपर्यंत मी ड्रग्ज घेणाऱ्या लोकांप्रमाणे आक्रमक बनतो. तिने त्या दिवशी त्याची तयारी आधीपासूनच करून ठेवली होती. संध्याकाळी रगडा पॅटीसच्या वासाने मी जेवणाच्या खोलीत आलो तर ती आणि रगडा पॅटीस माझीच वाट पाहत होते. आंबट, गोड, तिखट, हलके पण पोटभरीचा असा हा पदार्थ. तव्यावरून माझ्या डिशमध्ये उतरलेला तो पॅटीस आणि त्यावरचे ते रगड्याचे थर, बारीक कांदा, शेव, चिंचेचे आंबट गोड पाणी, तिखट पाणी, बारीक शेव आणि हो, भुरभुरलेली कोथिंबीर. जबरदस्त. ती चव अजूनही तोंडात आहे. वडापाव प्रत्येक marathi माणसाचा प्राणप्रिय. कुठे मिळणारा? बस स्थानक असो वा विमानतळ, रेल्वे स्थानक असो किंवा धावती रेल्वे, टपरी, उडप्याचं हॉटेल, रस्त्याच्या कडेला उभी असलेली गाडी किंवा पंचतारांकित हॉटेल, हा पदार्थ तुम्हाला मिळणारच. त्या दिवशी तिने वडे तळायला घेतले आणि घर वड्यांच्या खमंग वासाने भरून गेलं. डायनिंग टेबलवर चिंचेची गोडसर चटणी, हिरवी तिखट चटणी, ताजे लुसलुशीत पाव आणि गरम वडे माझी वाट पाहत होते. ती संध्याकाळ मी कधीच विसरणार नाही. मंद वारा, थोडीशी ढगाळ हवा, वडापाव आणि माझा मूड हे सर्व बरोबर हेरून अलेक्साने किशोरदांची गाणी लावलीच.
साबुदाणा खिचडी हल्ली डाएटच्या नावाखाली फारशी खाल्ली जात नाही, ती कितीही आवडत असून सुद्धा. आणि अजून एक साबुदाणा खिचडीवरचा अन्याय म्हणजे तिला उपवासाचा एक पदार्थ संबोधून बंधनात टाकलंय. पण आमच्याकडे आम्ही तिला बंधमुक्त केलंय मागच्याच आठवड्यात. हळद, कढीपत्ता, शेंगदाणे आणि कांदा घालून केलेली पिवळी साबुदाणा खिचडी माझी फार आवडती. रात्री साबुदाणा मस्त भिजला होता. खिचडी बनवताना धमाल आली. त्यावर कोथिंबीर घातली, थोडंसं लिंबू पिळलं आणि बास, मग काय, जग विसरून जा. साबुदाणा खिचडी झाली आणि तिच्या भावाची आठवण झाली. साबुदाणा वडा, गरमागरम कुरकुरीत साबुदाणे वडे आणि त्याबरोबर खमंग काकडी. एप्रिलच्या मध्यावर आमच्या घरावर आंबे हल्ला झाला. सहा डझन आंब्यांची पेटी घरी येऊन धडकली. घ्यायचे तर सहा डझन, नाहीतर आंबे विसर अशी ऑफर होती. मग काय, मी बापडा शरण गेलो. कधी तूप घालून मस्तपैकी आमरस पोळी, कधी आंब्याचे आईस्क्रीम, कधी मँगो शेक, नुसती धमाल. आणि हे सर्व शास्त्रीय पद्धतीने बरं का. म्हणजे पोळी, आमरस तूप, बटाट्याची चकत्यांची भाजी, तूप, लिंबू, वरण भात, कैरी घातलेली चटपटीत भेळ आणि नंतर मँगो शेक. कांदा, टोमॅटो, मटार आणि चीज घालून केलेली गरमागरम मॅगी आणि नंतर मँगो कस्टर्ड. त्यामुळेच रोज दुसऱ्या दिवशी घामाघूम करणारा एक तासाचा कार्डिओ व्यायाम चालू केला, योग करून झाल्यावर. त्याच सुमारास आमच्या चिरंजीवांनी त्यांच्या मातोश्रींना घरातील अव्हनमध्ये स्टफ्ड गार्लिक ब्रेड बनवण्याचं आव्हान दिलं. पूर्ण रेसिपी सांगितलीच आणि दुसऱ्या दिवशीची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची वेळ पण ठरवून टाकली. तिने पण आव्हान स्वीकारलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आमचं स्वयंपाकघर एखाद्या रेस्टॉरंटचं किचन वाटत होतं. तिने बेकिंगसाठी त्याची मदत घेतली. रात्री साडेनऊ वाजता garlic and cheese garlic home baked breads तयार झाले आणि ते सुद्धा एकदम चविष्ट. तिने ते पहिल्यांदा केले आहेत असं वाटतच नव्हतं, एवढे प्रोफेशनल. पुढे मायलेकांचा डेअर गेम चालूच राहिला. मोमोज आणि पिझ्झाचा पण नंबर लागला आणि मधल्यामध्ये माझा फायदा झाला. आज दुपारी जेवणाच्या वेळेस ती म्हणाली, मी नंतर जेवणार आहे, तू आत्ताच जेवून घे. माझी नाही म्हणण्याची हिंमत नव्हतीच. अंडा मसाला केला आहे हे मला माहिती होतं, पण खरी गंमत नंतरच होती. ती गरम गरम बटर गार्लिक नान घेऊन आली आणि मी बघतच राहिलो.
मी ज्या ज्या पदार्थांची नावं घेतली ते सर्व माझ्या अन्नपूर्णेने मला प्रेमाने खाऊ घातले आणि ते अजूनही चालूच आहेत. लॉकडाऊनच्या काळात प्रत्येक घर कसल्या ना कसल्या चिंतेत आहे. करते लोक घरात बसलेले आहेत, काम परत कधी चालू होणार याची वाट पाहत. मुलं आपली शाळा, महाविद्यालय आणि निकालाची अनिश्चितता आणि वर बाहेर जाण्यास मनाई यामुळे मरगळलेली आहेत बिचारी. ज्येष्ठ लोक कोरोनाच्या अनामिक भीतीने अबोल झालेत. अशावेळी या घरोघरीच्या अन्नपूर्णा आपल्या प्रेमाच्या माणसांना त्यांच्या आवडीच्या गोष्टी खाऊ पिऊ घालून आपलं घर कसं हसरं ठेवण्याचा प्रयत्न करतात. बायको, आई, मुलगी, बहीण, मैत्रीण अशी सगळी रूपं घेऊन त्या सगळ्या जणींना माझा प्रणाम. अन्नपूर्णा सुखी भव असं पुटपुटत मी खिडकीबाहेर बघत होतो. लक्षात आलं ती माझ्यासमोरच उभी आहे, कॉफीचा वाफाळलेला मग हातात घेऊन. मी भानावर आलो. ती डोळे मिचकावून विचारत होती, आजची काय फरमाईश सर? तेव्हा माझ्या मनाची अवस्था कशी होती ती सांगू का?